तर खरोखर लोक गाडी घ्यायला आलेत का एखाद्या जत्रेमध्ये आलेत असा प्रश्न पडावा इतकी भयंकर गर्दी सध्या शोरूमच्या बाहेर पाहायला मिळते. आणि शोरूमच्या मॅनेजर्सचं या संदर्भात काय म्हणणं आहे तेही पाहूया.
गोष्ट लोकांच्या मानसिकतेची आहे. आणि बघा ना, गाडी विकत घेण्यासाठी आज तोबा गर्दी झालेली आहे. हे शटर बंद केलंय, मालकच आहेत माझ्याबरोबर, शटरच बंद करावं लागलं.
येस, खूप जास्त लोकांची मागणी अचानक वाढल्यामुळे आणि वाहन हे काय एक दिवसात निर्माण होणारी वस्तू नाही आहे, त्याला सातत्यानं प्रोसेस लागते, निर्मितीचाही बराच वेळ लागतो.
अवेलेबल होत नाही.
त्या निर्मितीच्या प्रोसेसमधनं संकलित असणाऱ्या वाहनाला अचानक रजिस्ट्रेशन नाकारून जी बंदी आणलेली आहे सुप्रीम कोर्टाने माननीय.
नाही, पण ती 2010 पासूनची गोष्ट आहे खरं तर.
नाही, 10 पासून ऍक्च्युली नाही आहे, त्याचं इंटिमेशन 2016चंच आहे, पण त्या पिरियडमध्येही प्रोसेसमध्ये आणि कन्व्हर्जनला लागणारा जो कालावधी आहे त्याला डेफिनेटली काहीतरी वेळ लागतोच.
शोरूम केव्हापासून बंद केलं?
शोरूम आज सकाळी 10 वाजल्यापासून बंद ठेवलेला आहे.
कंप्लीट बंद,
हा, अगदी कम्प्लीट जेवढं बंद करता येईल.
एकही बुकिंग नाही.
बुकिंग घेत नाही आहेत, जेवढ्या रजिस्ट्रेशन आहेत पेंडिंग तेवढे रजिस्ट्रेशन कम्प्लिशनचं प्रोसिजर चालू आहे.
गेल्या 2 दिवसामध्ये किती गाड्या विकल्या गेल्या?
साधारणतः 200-200 गाड्या विकल्या गेल्या आहेत. पाडवाचा मुहूर्त होता त्यामुळे 200 गाड्याचं डिलिव्हरी झालेलं आहे आणि त्याचं रजिस्ट्रेशन पण झालेलं आहे ऑलमोस्ट.
बर, ओके. म्हणजे ही पाडव्याची रश आहे का आत्ताची आजची 2 दिवसातली रश?
नाही, ऍक्च्युली 28 तारखेपर्यंत पाडव्याची रश होती आणि आता जी रश आहे ती ऍक्च्युली डिस्काउंटिंगची आहे.
जिथे जमेल तिथे. पण फोन आले की नाही वशिल्याचे?
<laughs> सकाळपासून 500 मिस कॉल आहेत.
हा, 500 मिस कॉल, फक्त मिस कॉल. म्हणजे तुम्ही घेतच नाही कॉल.
कॉल रिसीव्ह करू शकत नाहीत ना, पागल व्हायची वेळ येईल.
नाही नाही, फोन आले की नाही वशिल्याचे?
आलेत ना, आले. नाही, वशिल्याचे असं काय म्हणता येणार नाही, रिक्वेस्टचे आहेत. <laughs>
वशिल्याचे आले असतील ते कशाला सांगतील. रजिस्ट्रेशन सुरू आहे. अमेझिंग आहे आपली मानसिकता, अमेझिंग आहे, डिस्काउंटची मानसिकता आहे. आणि म्हणून भारतीय मार्केटमध्ये असं म्हटलं जातं की भारतीय मार्केट हे डिस्काउंटचं मार्केट आहे. आणखीन एका शोरूममध्ये जाऊ. कॅमेरामन निलेश शेवाळेसह मी राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, उस्मानाबाद.